या मालिकेचे रिव्ह्यू ऐकणार आहोत. खूपच सुंदर असा एपिसोड इथे झालेला आहे. प्रेक्षकांनो, आता इथे जे काही तनया आहे, तनयाच्या प्रेग्नन्सीचं खोटं सत्य हे सर्वांसमोर आणण्यासाठी इथे आता जी काही वसू आहे ती इथे प्रयत्न करत असते आणि वसूच्या प्रयत्नांना यशसुद्धा प्रेक्षकांनो इथे येताना आपल्याला दिसणार आहे. कारण जो काही आकाश आहे, आकाशने सुद्धा आता इथे वसूची मदत करायचं असं ठरवलेलं असतं. जेव्हा इथे तो ऑफिसमधून परत घरी येत असतो आणि घरी आल्याच्या नंतर वसू बाहेर चाललेली असते, तेव्हा तो तिला विचारत असतो, काय झालेलं आहे वसू, तू कुठे निघालेली आहेस? तेव्हा इथे वसू म्हणत असते की मला त्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन ती चौकशी करायची आहे. आणि तेव्हा इथे तो बोलत असतो, अगं पण ते हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर तिथे चौकशी जरी आपण केली तरीसुद्धा ते डॉक्टर इथे त्यांच्याशी मिळालेले असतील आणि मग ते आपल्याला त्यांची खरी गोष्ट कशा पद्धतीने सांगतील किंवा इथे ते आपली मदत कशी करतील. तेव्हा वसू म्हणत असते, हो ते सर्व काही ठीक आहे आकाश, पण मला असं वाटतंय की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे हार मानायला नको, कारण माझ्याकडे एक खूपच मोठा भन्नाट असा प्लॅन आहे आणि तो जर प्लॅन इथे आपण अंमलात आणला तर मात्र बऱ्याच गोष्टी इथे व्यवस्थित होऊ शकतात, असं इथे तो बोलत असते. आणि तेव्हा आकाश बोलत असतो, बरं ठीक आहे, चल आपण दोघे सुद्धा जाऊयात. असं म्हणूनच आता इथे वसू आणि त्याचबरोबर जो आकाश आहे हे दोघे सुद्धा हॉस्पिटलमध्ये येत असतात. आता हे दोघे हॉस्पिटलमध्ये जातात तर आता इकडे जी काही वसुंधरा आहे, म्हणजेच की तनयाची आई जी आहे, ती तनयाची आई इथे खरंच तनया प्रेग्नेंट असल्यासारखं तिच्यासाठी पौष्टिक असं काहीतरी खायला घेऊन आलेली आहे असं इथे ती तनयाच्या सासू सासऱ्यांना दाखवत असते. पण तसं तर तिच्याकडे काहीच नसतं, तिच्याकडे सगळे काही जंक फूड असतात जे की इथे पटकन गरम पाण्यामध्ये किंवा ओव्हनमध्ये जर टाकले तर ते पटकन तिच्यासाठी खाण्यासाठी तयार होतील अशा पद्धतीचा ती खाऊ इथे घेऊन आलेली असते. आणि अशा पद्धतीचा खाऊ ती इथे घेऊन आल्याच्या नंतर आता इथे ती ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे बोलत असते आणि बोलत असताना मात्र आता इथे काही जरी झालं तरी सुद्धा जी काही तनया आहे, तनया त्याच गोष्टीचा विचार करत असते. आता वसुंधरा इथे बोलत असते, हो मी माझ्या मुलीला भेटायला आलेले आहे, तिच्यासाठी काही खायला वगैरे घेऊन आलेले आहे. तेव्हा इथे त्या बोलत असतात, अहो पण तुम्ही हे सर्व काही इथे कशाला आणलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आम्ही सुद्धा तिची तेवढीच काळजी घेतो आणि इथे तिला काही कमी नाही आहे खाण्यासाठी वगैरे, कारण ती ह्या घराला जो वारस देणार आहे, नातू देणार आहे आणि एक बाळ देणार आहे असं इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा वसुंधरा बोलत असते, आता मी माझ्या मुलीशी बोलू शकते का, असं म्हणूनच ती आता तिच्या खोलीमध्ये तिच्या मुलीशी बोलायला जात असते. तिथे गेल्याच्या नंतर तनया पाहते आणि म्हणत असते, आई तू इथे कशी आलेली आहेस आणि त्याचबरोबर काय घेऊन आलीस? तेव्हा इथे ती बोलत असते, अगं तुझ्यासाठी पौष्टिक खाऊ वगैरे घेऊन आलेले आहे मी, खूप महत्त्वाचं आहे ना, ह्या दिवसामध्ये खाल्लं पाहिजे. तेव्हा तनया तोंडवाकडं करत असते आणि बोलत असते, अगं काळजी करू नकोस, इन्स्टंट खाऊ आहे, तुला अगदीच ज्या पद्धतीने खाता येईल किंवा तर गरम पाण्यामध्ये तुला उकळलं की ते होऊ शकतं किंवा ओव्हनमध्ये सुद्धा ती जस्ट 2 मिनिटामध्ये ते होईल असेच पदार्थ मी तुझ्यासाठी आणलेले आहे. ते फक्त बाहेरच्या लोकांसाठी दाखवण्यासाठी मी फक्त आणि फक्त इथे हे सर्व काही बोललेले आहे. पण तुला माझा पुढचा प्लॅन इथे माहिती आहे ना, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, सर्व प्रॉपर्टी आपल्याला आपल्या नावावरती करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर मगच आपल्याला ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने करायच्या आहेत, हे मात्र तुझ्या लक्षात आहे का, असं इथे जे काही वसुंधरा आहे ती इथे तनयाला सांगत असते. आणि वसुंधरा सांगत असतानाच मात्र इथे जो काही तनयाचा नवरा आहे तो तिथे आलेला असतो आणि तेव्हा लगेच वसुंधरा जी आहे ती इथे पटकन म्हणजे काही बोलत असते ते पटकन ती इथे बदलण्याचं किंवा ह्या सर्व गोष्टी इथे बदलण्याचं काम इथे ती बोलत असताना पटकन कोणालाही संशय येऊ नये म्हणून पटकन ती इथे चेंज करते. आणि पटकन चेंज केल्याच्या नंतर आता इथे जी काही तनया आहे ती सुद्धा बोलत तिच्या आईच्या अंकुला हो इथे मिळून तिची साथ देण्याचं इथे ती काम करत असते. त्यावर आता इथे प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही आपली वसू आहे आणि वसू आणि आकाश हे हॉस्पिटलमध्ये जाऊन पोहोचलेले असतात. खरं तर आता इथे हे खूपच सुंदर असे दिसत असतात, कारण त्यांनी खूप वेगळ्या पद्धतीचं जे काही गेटअप आहे ते इथे केलेलं असतं पंजाबी स्टाईलमध्ये आणि त्याचबरोबर पंजाबी गेटअप केल्याच्या नंतर ते खूप क्यूट असे दिसत असतात. आता हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर आता इथे रिसेप्शनवरती ते चौकशी करतात आणि रिसेप्शनवर चौकशी केल्याच्यानंतर तिथे असं विचारलं जातं की तुम्ही इथे अपॉइंटमेंट वगैरे घेतलेली आहे का, आणि तेव्हा इथे हो घेतलेली आहे. आणि ते इथे कोणाचं नाव सांगतात तर इथे ते फक्त आणि फक्त ह्याचं नाव सांगत असतात, जो काही आपला आता रिया आणि त्याचबरोबर इकडे वसुंधरा जे आहे ते येऊन गेल्याचं. आणि तेव्हा तिथे ते रजिस्टर नाव असतं आणि कारण आजच सोनोग्राफी वगैरे झालेली आहे, आजच चेकअप वगैरे झालेला आहे आणि त्यामुळे हे इथे रजिस्टर केलेलं आहे ही गोष्ट त्यांना इथे माहिती असते आणि माहिती असल्याकारणाने ह्या गोष्टी इथे ते बोलून जातात. आता ह्या गोष्टी इथे ते बोलून गेल्याच्या नंतर मात्र इथे आता तुमची इथे तुम्ही येऊन गेलेला आहात त्यामुळे तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. आता जे काही डॉक्टर आहेत त्यांच्या केबिनमध्ये गेल्याच्या नंतर काय बोलायचं, कशा पद्धतीने बोलायचं ह्यांनी ते ठरवलेलं असतं आणि ते त्याच पद्धतीने इथे बोलण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे मात्र आता जी काही वसुंधरा आहे ती इथे बोलत असते, चल काळजी घे वगैरे आणि स्वतःची काळजी घे, मला फोन कर वगैरे, मी जे काही इथे पदार्थ आणलेले आहेत ते व्यवस्थित तू इथे खाऊन घे, स्वतःची काळजी घे, असं इथे बोलून ती तिथून निघून जाते. आणि ते तिथून निघून गेल्याच्या नंतर मात्र इथे आता जी काही तनया आहे ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते, आई पण खरंच खूप डेंजर आहे. आणि त्याचबरोबर इथे आता जी काही तनया आहे तनयाला खरं तर ह्या सर्व गोष्टी प्रॉपर्टीसाठी करायच्या असतात हे तर आपल्याला इथं दिसून आलेलं आहे. तिची आई ह्या सर्व गोष्टीमध्ये इथे आता सामील असते, पण तिचे जे काही बाबा आहेत ते मात्र ह्या गोष्टीमध्ये सामील नसतात. ते त्यांना सतत सांगत असतात की हे सर्व तुम्ही या पद्धतीने करू नका, पण आता तिथे काही केल्या ऐकत नसतात. आता जेव्हा इथे त्या केबिनमध्ये ह्या दोघंसुद्धा जातात, तिथे गेल्याच्या नंतर काय झालेलं आहे तुम्हाला आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला चेक करायचं आहे का असं इथे विचारल्याच्या नंतर आता इथे ते बोलत असतात की नाही, आम्हाला खरं तर आता इथे तुमची मदत हवी आहे आणि त्याचबरोबर आमच्या लग्नाला खूप वर्ष झालेले आहे पण आम्हाला मूलबाळ होत नाही. पण आता इथे खूप काही गोष्टी आम्हाला इथे आमच्या आयुष्यामध्ये झेलाव्या लागत आहे. त्या म्हणजेच की इथे आता माझे आईवडील हिला खूप त्रास देत आहेत असं इथे आकाश बोलत असतो. आणि त्याचबरोबर इथे तो ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की मग मी काय त्याच्यासाठी करू शकते आणि तेव्हा तुम्ही आम्हाला खोट्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट देऊ शकता का असं बोलल्याच्या नंतर इथे त्या बोलत असतात नाही, हे शक्य नाही आहे. तेव्हा आता इथे ती बोलत असते म्हणजे खरंच आता जीव देण्याचं वगैरे नाटक करतात आणि जेणेकरून इथे डॉक्टरांना वाटेल की खरंच हे सर्व ह्या पद्धतीने होतंय वगैरे. आणि तेव्हा आता इथे आता आमच्याकडे जीव देण्याशिवाय काहीच पर्याय नाही आहे वगैरे वगैरे असं इथे ते बोलायच्या नंतर डॉक्टर बोलत असतात एक मिनिट जरा सगळं काही मला तुम्ही व्यवस्थित सांगाल का असं इथे बोलल्याच्या नंतर ते बोलत असतात हो, कारण इथे आमच्याकडे खूप सारा पैसा आहे, आम्ही खूप काही तुम्ही जे काही बोलाल ते आम्ही तुम्हाला देऊ, पण आम्हाला इथे खोट्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट दाखवा जेणेकरून आम्हाला ते घरी दाखवता येतील आणि आमचं आयुष्य वाचेल, आमचा संसार वाचेल वगैरे वगैरे. तेव्हा इथे डॉक्टर बोलत असतात की हो, ते मी सर्व काही करेन, पण ते सर्व काही करण्यासाठी इथे आता खूप सारे पैसेसुद्धा इथे मोजावे लागणार आहेत आणि तुमच्याकडे आहेत का तेवढे पैसे? तेव्हा आता इथे आकाश बोलत असतो की हो, आमच्याकडे खूप सारी जमीन जुमला आहे, त्याचबरोबर गावाला आमचं घर आहे, हवेली आहे, ते सर्व काही आम्ही इथे विकू आणि ते सर्व काही इथे विकल्याच्या नंतर ते सर्व काही पैसे आम्ही तुम्हाला इथे देऊ असं इथे बोलल्याच्या नंतर आता इथे डॉक्टर बोलत असतात हो, ते सर्व काही मी मॅनेज करेल, नका काळजी करू. त्यावर आता इथे जे काही इथे वसू आहे ती बोलत असते पण माझे सासू सासरे जेव्हा सोनोग्राफीचे रिपोर्ट वगैरे पाहायला येतील तेव्हा मग त्यांना इथे कसं कळेल? तेव्हा आता इथे डॉक्टर बोलत असतात की त्याची सुद्धा तुम्ही काळजी करू नका, ते सर्व काही मी इथे सोय करून ठेवेन. आतमध्ये ऑलरेडीच आम्ही एका प्रेग्नेंट बाईला बसवलेलं असतं आणि प्रेग्नेंट बाईला बसवल्याच्या नंतर तुमच्या सासू सासऱ्यांना जे काही हवं आहे तेच इथे दाखवलेलं जातं, पण तुम्ही काळजी करू नका. पण आता इथे पुन्हा वसू बोलत असते अच्छा असं करता का, पण आम्हाला आता इथे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट हवे आहे. तेव्हा इथे ते बोलत असतात त्याची सर्व काही व्यवस्था आम्ही इथे करू, तुम्ही काळजी करू नका. अगोदर तर डॉक्टर नाही नाही बोलत असतात, पण आता इथे वसुंधराचं नाव सांगितल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे असं इथे बोलल्याच्या नंतर ते कुठे जाऊन तरी तयार झालेले असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि दाहून तो तेवढाच इंटरेस्टिंग आणि रंजक झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही नक्कीच आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करा, कारण आता इथे ह्या सर्व पद्धतीने ह्यांच्या हाती पुरावे लागलेले असतात. आकाश आणि वसू घरी जातात, घरी गेल्याच्या नंतर पुन्हा तेच नाटक त्यांच्यासमोर येतं. ते नाटक त्यांच्यासमोर आल्याच्या नंतर आता इथे जो काही आकाश आहे तो त्याच्या आईबाबांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता इथे मात्र जी काही वसू आहे ती त्याला थांबवण्याचं काम करते. ती बोलत असते की नाही, आत्ताच ह्या गोष्टी आपल्याला कोणालाच नाही सांगायच्या, तुम्ही शांत बसा, कारण आत्ताच जर आपण सांगायला गेलो तर खूप मोठा गोंधळ इथे होऊ शकतो. आणि असं इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही इकडे वसुंधरा आहे तिने मात्र खूप मोठा इथे प्रॉब्लेम करून ठेवलेला असतो इथे कंपनीमध्ये आणि त्यामुळे त्याच पद्धतीचं काम जो आहे तो इथे आकाश करत असतो. आणि जी काही वसू आहे, वसू इथे त्याला जेवणासाठी बोलवायला जाते आणि तेव्हा तो बोलत असतो की तू जेवून घे ना प्लीज, मला खूप कामं आहे. तेव्हा इथे ती बोलत असते नाही, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवत नाही किंवा आपण सोबतच जेवूयात, चला लवकर. तेव्हा एक ती कमेंट त्याला देत असते, कमेंट करत असते त्याच्या आजच्या त्या गेटअपवरती ती बोलत असते आज खरंच तुम्ही खूप सुंदर दिसत होतात. आणि तेव्हा इथे तो सुद्धा तिला बोलत असतो हो तू सुद्धा त्या लुकमध्ये खूपच छान दिसत होते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि छान छान डेली मालिकांचे रिव्ह्यू जर ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.